अप्पासाहेब, आज प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार आपण यांना पक्षप्रवेश देत उमेदवारी जाहीर केली. प्रभाग क्रमांक नऊमधील मतदारांना काय आवाहन कराल?
तर मी पहिल्यांदा पप्पूदादा उर्फ विशाल पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती वैशालीताई त्यांच्यासह त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व शिवसैनिकांचं मी शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. त्यांनी अतिशय जल्लोषामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खरं म्हणजे ते पूर्वार्थीचे शिवसैनिकच होते, परंतु पुन्हा आज शिवसेनेमध्ये ते आले. त्यांचं मनापासून स्वागत करत असताना प्रवेशाचा जो सोहळा आहे तो अत्यंत जल्लोषात त्यांनी या ठिकाणी केला आणि सगळ्याच प्रभागाची मानसिकता आहे की त्यांनी नगरसेवक पदाची उमेदवारी ही शिवसेनेकडून घ्यावी आणि ती सगळी मानसिकता तपासून सगळ्या जनतेचा आशीर्वाद आणि शुभेच्छा त्यांच्या पाठीमागे पाहून आपण आज त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश देऊन या प्रभागाचे अधिकृत उमेदवार म्हणून विजूदादा भोसले, म्हणजे त्यांचं नाव विजय कुमार भोसले आणि दुसऱ्या त्यांच्या बरोबरीने उमेदवार वैशालीताई पाटील या दोघांची उमेदवारी आपण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. याच्यातलं मुख्य कारणही आहे की आपण पहिल्यांदा या प्रभाग क्रमांक नऊमधून आदरणीय राजेंद्र जिभू यांची उमेदवारी जवळपास निश्चित होती, परंतु राजेंद्र जिभूंनी त्या परिवाराचे मागच्या काळात त्यांच्यासोबत असलेल्याचे संबंध आणि त्याच परिवारातून जेव्हा वैशालीताई उमेदवारी करायची इच्छा व्यक्त करताय त्यावेळेस राजू जिभूंनी एक पाऊल मागे टाकून या परिवाराचे माझ्यावर असलेल्या उपकाराची परतफेड करायची ही योग्य संधी आहे हे ओळखून त्यांनी या ठिकाणी पप्पूदादाचं म्हणजे वैशालीताईंचं नाव या ठिकाणी सुचवलं आणि त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण आज उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या तीन डिसेंबर रोजी जो निकाल या ठिकाणी हाती येणार आहे त्या निकालामध्ये प्रभाग क्रमांक नऊचे हे दोघेही उमेदवार तर येतीलच, पण त्यांच्या समवेत रेखाताई मालचे ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत ह्या सर्वाधिक मताधिक्य घेऊन या प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडून येतील याची मला शंभर टक्के खात्री आहे.
धन्यवाद अप्पासाहेब.
या होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या न- सार्वजनिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी सबंध नागरिकांना हात जोडून विनंती करेल की या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी स्वतः आणि माझ्यासोबत आदरणीय वैशालीताई पाटील यांना भरघोस मतांनी तर विजयी कराच, आम्हाला तर मदत कराच, तर आमच्या सोबत नगराध्यक्ष म्हणून ज्या रेखाताई मालचे आहेत यांना सुद्धा प्रचंड मतांनी विजयी करा ही आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. आपले ऋण आम्ही तिघ मिळून विकासाच्या माध्यमातून फेडू हे निश्चितपणे ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या ठिकाणी सर्व जमलेले माझे शिवसैनिक बांधव, मी एकच सांगू इच्छितो, प्रभाग क्रमांक नऊ मधून कार्यसम्राट किशोर आप्पा पाटील यांनी माझी पत्नी वैशाली विशाल पाटील यांना शिवसेना म्हणून उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. व माननीय जिभू म्हणजेच राजेंद्र महादेव पाटील यांनी माझ्यासाठी जे बलिदान दिलं, तर त्यांनी मला जे सुचवलं विजूभाऊ यांच्यासोबत उमेदवारी करा, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि या प्रभाग क्रमांक नऊ मधून जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न करेल. प्रभाग क्रमांक नऊ न म्हणता हे कुटुंब पूर्ण माझं आहे, पूर्ण प्रभाग माझा आहे, ही जबाबदारी आज आम्ही दोघंजण घेतोय, एवढंच मी सांगू इच्छितो.
Bhadgaon नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली असून आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत समाजसेवक विशाल पाटील यांचे महालक्ष्मी कॉलनीतील कार्यालयात विजयकुमार भोसले व वैशाली विशाल पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होताच आमदार पाटील यांनी Bhadgaon नगर परिषदेसाठी प्रथमच या दोन उमेदवारांना प्रभाग क्रमांक नऊची शिवसेनेची अधिकृत उमेदवारी जाहीर करत प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठीची जबाबदारी सोपवली. Bhadgaon नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या शिवसेनेच्या उमेदवार रेखाताई जहांगीर मालचे यांच्यानंतरची प्रथमच या प्रभागाची उमेदवारी जाहीर झाल्याने उर्वरित प्रभागातील उमेदवारांच्या नजरा उंचावल्या आहेत. यामुळे आमच्या आरोग्याची काळजी घेणारे व आपल्या मनातील उमेदवार हे शिवसेनेने दिल्याने या प्रभागातील मतदार देखील आनंदी झाला आणि तात्काळ प्रभाग क्रमांक नऊचे नगरसेवक पदासाठीचे जाहीर उमेदवार आरोग्यदूत विजय कुमार भोसले व वैशाली विशाल उर्फ पप्पू पाटील यांचे प्रचाराची सुरुवात पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत मतदारांनी ढोल ताशांच्या गजरात उज्ज्वल कॉलनीतील रोहिणेश्वर महादेव मंदिरापासून नारळ वाढवून प्रचार फेरी काढली. Ujjwal colony, Shivajinagar, Mahalakshmi colony, Jai Hind colony, Gurudatt colony या भागात प्रचार फेरी निघाली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रभाग क्रमांक नऊ भागातील मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थिती देऊन प्रचार करत जोरदार प्रतिसाद दिला.
दुसरे डॉक्टर साहेब, तिसरे मेडिकल साहेब,
हा सुशील दादा, माझा कार्यक्रम चालू आहे.
रावसाहेब, आबा चौधरी, बबलू देवरे, आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रेखाताई,
इथेच आहे ना, बोला ना. बाहेर चालू आहे, मी बाहेर उभा आहे ना. बरं आहे ना भाऊजी? दादाजी,
उपस्थित सर्व या नगरसेवकांना भावी काळासाठी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने
मी तुम्हाला एकाच मिनिटात कॉल बॅक करतो. थांबा, ते फुलं वगैरे देऊन पण बाहेर निघतो मी. करतो. हो.
आदरणीय वैशालीताई, आदरणीय बबलूदादा, पप्पूदादा, विशालदादा आणि त्यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि सगळ्यात अगोदर राजू जिबूंचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की राजकारणामध्ये अनेक लोक भेटतात, परंतु आपल्या हक्काचा घरचा वार्ड असताना स्वतः या वार्डातल्या अनेक माता भगिनी असतील किंवा बांधव असतील, हे सगळेजण त्यांना आग्रह करत असताना की या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आपणच उमेदवारी करावी असं मी स्वतः फोनवर ऐकलेलं आहे. अनेकदा माता भगिनी आल्यानंतर त्यांनी त्यांना विनंती केली आहे की आमच्या प्रभागाची जी दयनीय अवस्था झालेली आहे हिला जर का दुरुस्त करायचा असेल तर राजू जिबू सारखाच कर्तव्यदक्ष नगरसेवक आम्हाला पाहिजे. असं असताना सुद्धा राजू जिबूंनी स्वतः माघार घेऊन आज या ठिकाणी पप्पूदादा किंवा वैशालीताईंसारख्या कर्तव्यदक्ष किंवा त्यांच्या समोर असलेल्या या सगळ्या शिवसैनिकांचा या ठिकाणी प्रवेश करून त्यांची उमेदवारी नुसती जाहीर केली नाही तर ते निवडून आले अशा पद्धतीची घोषणा करणारे आदरणीय राजू जिबूंसारखे लोक मला वाटतं जीवनात खूप कमी भेटतात. त्यांनी स्वतः मागे हटून मागे सरकले आणि खऱ्या अर्थाने जो जुलाल काकांचा विषय त्यांनी या ठिकाणी सांगितला की त्यांच्यावर मागच्या काळामध्ये त्यांच्यावर आपबीती जी आली, त्यांनी माघार घेतली आणि ह्या परिवाराला आपल्या हातून आता हा उमेदवार निवडून आला पाहिजे, म्हणजे आपले सगळे मागचे जे उपकार आहेत त्या उपकाराची परतफेड राजू जिबूंच्या वतीने या ठिकाणी होईल असे संकेत त्यांनी या ठिकाणी दिले. मी तुमचं सगळ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करत असताना या निमित्तानं विनंती करेल की अजून आपल्या Bhadgaon शहरातले एकही उमेदवार एकही प्रभागाचे अधिकृतरित्या जाहीर जरी झालेले नसले तरी मला आज या ठिकाणी सांगताना आनंद होतोय की आज पहिल्यांदा मी हे दोघेही उमेदवार घोषित करतो. एक आपले विजू दादा भोसले आणि आपल्या वैशालीताई या दोघेही उमेदवारांची घोषणा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांची संगत त्यांच्या पाठीशी आहे असं गृहीत धरून आज या ठिकाणी मी उमेदवारी घोषित करतो. परंतु बांधवांनो, मी या हा प्रभाग आहे, एक जर का आपली चूक झाली तर नेमका प्रभागाची कशी परिस्थिती राहते आणि दुसऱ्या बाजूला तिकडे राजू जिबू, जगन भोई आणि संतोष महाजन त्यांच्या नेतृत्वाखाली हे दोघेही लोक, तिघही लोक त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर मला वाटतं यशवंत नगरचा भाग जर का आपण पाहिला तर एक सुद्धा रस्ता आपल्याला अपूर्ण अवस्थेत दिसणार नाही. आणि इथे जे तुम्ही जो मोठा चारचा प्रभाग होता त्या चारच्या प्रभागात ज्या चुका आपण मागच्या काळात केल्या ती परिस्थिती आज या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणून माझी विनंती आहे की आपल्या सुखादुःखात आपल्या कामी या प्रभागाची खरंच ज्याला जाण आहे अशा लोकांना आपण जर का निवडून दिलं तर खऱ्या अर्थाने पाच वर्ष ते नगरसेवक किंवा ते उमेदवार आपली खऱ्या अर्थाने सेवा करतात. म्हणून माझी विनंती आहे की तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, तुमच्या आशीर्वादाने आज ह्या दोघी उमेदवारांना मला वाटतं आपण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. माझी हात जोडून विनंती आहे. मला वाटतं जिबूंनी सांगितलं की हा शंभर टक्के वाढ जिबूंच्या पाठीशी आहे, त्याच पद्धतीने तुम्ही दोघं देखील गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करताय. मला खात्री आहे की हा प्रभाग Bhadgaon शहरातला सगळ्यात जास्त मताधिक्य देणारा हा प्रभाग ठरावा अशी आग्रहाची विनंती आजच्या या प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं मी करतो. आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय रेखाताई मालचे या पूर्वीच आपण जाहीर केलेलं आहे. या दोघं नगरसेवकांच्या बरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना सुद्धा जास्तीत जास्त मताधिक्य या प्रभागातून मिळावं अशी एक आग्रहाची विनंती करतो. आपल्याला या निमित्तानं मी सांगेल की आपण जर या Bhadgaon शहराचा विचार जर का मागच्या दहा वर्षापूर्वीचं Bhadgaon शहर आणि आत्ताचं हे Bhadgaon शहर याचा जर आपण विचार केला तर मला वाटतं ज्या प्राथमिक गरजा आपल्या होत्या, मग ते पाणी असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था असेल, आता पाणी पुरवठ्याची योजना आपली मंजूर झाली, कामाला सुरुवात झाली, आता ड्रेनेजची मन पाईपलाईनमध्ये आहे ती देखील मंजूर होऊन कामाला सुरुवात होईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या शहराचा रस्ता हा विषय कायमस्वरूपी संपणार आहे. त्याच्यामुळे जर हे सगळं आपल्याला करायचं असेल तर नगराध्यक्ष आपला हक्काचा पाहिजे, नगरसेवक आपल्या हक्काचे पाहिजे, आमदार तुमचा हक्काचा आहेच, परंतु खरं जर का काही असेल तर मला वाटतं नगर विकास मंत्री की जे खऱ्या अर्थाने शहराला निधी देतात ते शहराचे नगर विकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि ते शिवसेनेचे मुख्य नेते आहेत. त्याच्यामुळे बांधवांनो या Bhadgaon शहराला एक विकासात्मक दृष्ट्या एका वेगळ्या उंचीवर आपल्याला सगळ्यांना न्यायचं आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची भडगावकरांची साथ मला वाटतं आम्हाला अत्यंत महत्त्वाची आहे. ती साथ आपण देतच आला आहात, कारण मागच्या पाच दहा वर्षापासून नगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे आणि मला देखील तुम्ही तिसऱ्यांदा निवडून दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुमची साथ आहेच. परंतु ह्या नगरपालिका हे किचकट इलेक्शन असतं, एकमेकांचे जवळचे नातेवाईक एकमेकांच्या विरोधात उभे असतात. त्याच्यामुळे आपण सगळेजण त्या नात्या गोत्याच्या भानगडीत किंवा भावनेच्या आड आपण जर का गेला तर मला वाटतं कुठेतरी आपली चूक होते आणि मग आपण विकासापासून पुन्हा पाच वर्ष मागे जातो. त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या माता भगिनींना या निमित्तानं विनंती आहे. खरं म्हणजे अतिशय शॉर्ट पिरियड आहे, अत्यंत कमी पिरियड आपल्याला निवडणूक आयोगाने <coughs> दिलेला आहे. अर्थात तो चांगला पण आहे. कमी दिवसात आपल्याला जास्त त्रास न होता कमी दिवसात आपल्याला प्रचाराची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. त्याच्यामुळे आजपासून मॅक्झिमम वीस दिवस आपल्याला सगळ्यांना मेहनत घ्यायची आहे. असं होता कामा नये किंवा आता काही नाही, दोघं उमेदवार एकदम मस्त आहेत, काहीच अडचण नाही, त्याच्यामुळे आता सहज निवडून येतील. आणि ह्या अति आत्मविश्वास कदाचित आपला घात करू शकतो. त्याच्यामुळे अति आत्मविश्वासात न राहता शंभर टक्के पायाला भिंगरी बांधून आपल्या मायबाप जनतेचे आशीर्वाद घेऊन येणाऱ्या दोन डिसेंबरच्या पाच वाजेपर्यंत जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं करून घेता येईल हा प्रयत्न आपण या ठिकाणी करावा, अशी एक आग्रहाची विनंती या निमित्तानं मी करतो. पुन्हा एकदा वैशालीताई आणि त्यांच्या सर्व परिवाराचं मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. दोघेही उमेदवार आणि तिसऱ्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.